नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आयुष्य खूप सुंदर आहे या आजच्या विशेष पन्नासाव्या भागात आपण एका खास व्यक्तीला भेटणार आहोत. देव, देश आणि धर्मासाठी तरुणांची फौज उभी व्हावी ह्या ध्येयाने प्रेरित असलेला माझा बालमित्र राकेश गजानन वायंगणकर. गोखले हायस्कूल बोरिवली या शाळेची शान म्हणताना काही वावगं ठरणार नाही. संपूर्ण आयुष्य मैदानावर खेळाडू म्हणून वेचताना सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवा करीत आहे. खेळाडूने मैदानावर कमावलेले दंड आणि छाती प्रथम स्वतःसाठी, नंतर समाजासाठी आणि देशासाठी उपयोगी पडेल असे खेळाडू घडविण्याचे ध्येय हाती घेतलेला माजी उपनगर जिल्हा कबड्डी खेळाडू आहे. राष्ट्रीय सण, धार्मिक सण हे दिवस तरुणांना सुट्टीचा दिवस नसून या दिवशी राष्ट्र आणि धर्माची जाण ठेवून हे सण साजरे करावे हेच वायंगणकर साई स्पोर्ट्सचे ध्येय आहे. चला तर जाणून घेऊया राकेश वायंगणकर, त्यांच्या पत्नी सौ पल्लवी वायंगणकर, शिवाय त्यांची कन्या राष्ट्रीय मल्लखांब खेळाडू कुमारी हर्षिता वायंगणकर.
एक खेळाडू म्हणून तुझा प्रवास कसा सुरू झाला?
मुळात माझ्या बाबांकडून ही सगळी मला मिळालेली देणगी आहे. बाबा खूप चांगले कबड्डीचे खेळाडू होते, बी एस टी कंपनीकडून खेळत होते आणि हेच सातत्य मी माझ्या जीवनात घेऊन मी इयत्ता पाचवी सहावीपासून खेळाडू म्हणून मी लंगडी खेळापासून सुरुवात केली आणि तेच सातत्य आजही म्हणजे पन्नास वर्षात सुद्धा मी मैदानात खेळाडू म्हणून माझा वावर आहे.
तू एक खेळाडू असताना सामाजिक कार्याकडे जाण्यास कशामुळे प्रेरित झालास?
ॲक्च्युली खेळाडूची बांधणी ही समाजाकरताच असावी आणि ही बांधिलकी आम्हाला लहानपणापासून मैदानातच शिकवली गेली. माझे जे सर आहेत भारत संधाने, त्यांच्या माध्यमातून म्हणजे जे आपण जे मैदानात आहोत तर आपली छाती, आपले दंड हे स्वतःकरता, समाजाकरता आणि देशाकरता त्याचा उपयोग होईल याच्याच तयारीने आमची सुरुवात झालेली आहे.
खेळाडू म्हणून तुझ्या अनुभवाने सामाजिक कार्यात यशस्वी होण्यास तुला म मदत मिळाली?
प्रयत्न फार म्हणजे अगदी पराकोटीचे प्रयत्न करत आहे आणि त्या प्रामाणिक प्रयत्नांना आज समाजाचं म्हणजे सोबत मिळतेच आहे.
खेळाडू आणि सामाजिक कार्य ह्या दोन्हीचा कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागले तुला?
आव्हान तसे म्हटलं तर मैदानात खेळाडूचा जो वावर आहे तोच त्याचाच उपयोग आपण समाजाकरता करायचा आहे. तर ते आव्हान घेताना मी आपले जे ॲक्च्युली सामाजिक आणि खेळ याचा मी कॉम्बिनेशन या पद्धतीने घेतलं की आपले राष्ट्रीय सण आणि आपले धार्मिक सण ह्या सामाजिक कार्याला खेळाची आणि त्याची दोन्हीची जोड घेऊन तो एक सुरुवात केली, जेणेकरून खेळाडू ह्या आपल्या राष्ट्रीय सणांबरोबर जोडले जातील. खेळाडूच्या हाती आपला राष्ट्रीय ध्वज असावा. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, त्यात सोबत असलेली ही आमच्या लहानग्यांची जी टीम आहे ती संचलन करते आहे. एक आपला सुट्टीचा दिवस नाही आहे, तर ते आपला राष्ट्रीय सण आहे, तर ते त्याच भावनेने आपण साजरा केला पाहिजे. त्यासाठी खेळाचा आणि राष्ट्रीय सणांचा शिवाय धार्मिक सणांचा, म्हणजे आपण गुढीपाडवा पण त्याच पद्धतीने साजरा करतो, जेणेकरून खेळाडूंचा वावर त्यात महिला आणि सर्वच त्याच्यामध्ये येतील, सामाजिक भावना बांधिलकी वाढेल, हा प्रयत्न केलेला आहे.
पण जर कधीही असे अडथळे आले तुझ्या ह्याच्यात तर त्यावर तू कशी मात करतो?
मुळात अडथळे फार असे काही येत नाही आहेत. खूप सोप्या सोप्या पद्धतीने जातात, कारण एक आपल्याला मैदानाची बांधिलकी असली ना, आपण मैदानाकडे ती आपली ओढ असतेच आणि ज्यांना आव्हान देतो ती मुलं आपल्याला सोबत देत आहेत. आणि इवन अगदी मैदानात सुद्धा ज्यांना कळतंय की ह्यांना या मैदानाचा वावर हवा आहे, तर आम्हाला त्या सगळ्या गोष्टी मोकळ्या मिळत असतात आणि समाजसुद्धा आम्हाला सोबत जोडला जातोय. तेवढं म्हणजे असं आव्हानात्मक मला ते समोर जावंसं म्हणजे जायची गरज नाही पडत. अगदी शासनसुद्धा सोबत देत आहे आणि अगदी आम्हाला पोलिसांचा खूप चांगला सहकार्य आहे. वरिष्ठ अधिकारी म्हणजे जे आमच्या कस्तुरबा पोलीस स्टेशनला होऊन गेलेली सर्वच अधिकारी, पोलीस वर्ग आम्हाला खूप चांगला आम्हाला त्यात प्राधान्य देत आहे या सगळ्याच कामांना. सुरुवातीपासून नाम म्हणजे आमचे शिंदे साहेब होते, नामदेव शिंदे साहेब होते, अनिल आव्हाड साहेब होऊन गेले, त्यानंतर आत्ताला आत्ता असलेले राजेश नंदीमठ साहेब, हे पण आम्हाला खूप या सर्वच सामाजिक कार्यात आम्हाला सोबत देत आहेत.
म्हणजे तुला हे असं सोपं पडलं की जेणेकरून तुला तुझा स्वभाव आणि म्हणजे सामाजिक बांधिलकी पहिल्यापासूनच तुझी असल्यामुळे आहे की कारण का बाकीच्यांना तसा बराच प्रवास खडतर असतो, असं एवढ्या सोप्या रीतीने होत नाही. तर तुझा अनुभव काय आहे हा?
माझा अनुभव असा आहे की जेवढा प्रामाणिकपणे आपण आपला विषय हाताळू तेवढा समाज आपल्याला सोबत देत असतो आणि ती तोच माध्यम मी घेऊन मी चाललेलो आहे. ह्या गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही जे काही प्रयोग करतो, आम्ही प्रयत्न करतो, तर त्या विषयांना आम्हाला समाज सोबत अगदी सोप्या सोप्या पद्धतीने देत आहे. अगदी अगदी वेगळ्या मार्गाने जायचं झालं तर आम्हाला सोबत अशी मिळते की मुलांचे निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अगदी त्यांच्या सूर्यनमस्काराच्या स्पर्धा ह्या मागाठाणे पोलीस चौकीमध्ये होतात आणि त्या अशा सामाजिक कार्याला पोलिसांची सुद्धा सोबत मिळते.
ओके. सामाजिक कार्याच्या क्षेत्रात क्रीडापटू कोणत्या प्रकारे प्रकारे योगदान देऊ शकतात असे तुला वाटते?
नक्कीच मैदानात स्वतः ते त्यांचा वावर जर असला तर त्यांना बघून इतरांचा अट्रॅक्शन म्हणजे त्या एक ओढ निर्माण होते. तो मैदानात खेळाडू जर असला आणि तो आव्हानात्मक असला पाहिजे, त्याने आव्हान वारंवार देत राहिले पाहिजे. तो स्वतः थकता कामा नये. तो थकला तर इतर सुद्धा म्हणजे सुप्त पडतील, पण त्यांना सुप्त नाही पडून द्यायचंय, आपल्याला जागं करत राहायचंय. आणि मला तर स्वतः वैयक्तिक सांगतो की लाजीरवाणी गोष्ट नाही वाटत. मी वारंवार या मुलांना सातत्याने मैदानात येण्याकरता मी आवाहन करत असतो आणि माझी मुलं ती आव्हान स्वीकारतात, येतात आणि त्या विषयांचा आनंद घेतात. आणि खरंच म्हणजे ज्या ज्या खेळाडूंना नोकरी या निमित्ताने जे मिळालेली आहे खेळाडू म्हणून, तर त्यांनी तर निश्चितच म्हणजे आपल्याला प्रामाणिकपणे हा वेळ जो आहे त्यांना सुप्त दिलेला जो वेळ आहे, नोकरी त्यांना खेळाडू म्हणून मिळालेली आहे, तर बाकीचा वेळ मुलांकरता द्यावा, इतर खेळाडू आणखीन तयार व्हावे याच्यासाठी आपण योगदान देत राहावं.
ह्या सगळ्या प्रवासात तुला घरच्यांची साथ कशी लाभते?
नक्कीच मी एकटा नाही आहे आणि आम्ही एक आणि एक अकरा या भावनेने आम्ही या सगळ्या विषयांमध्ये उतरत असतो. आणि माझे अर्धांगिनी पल्लवी वायंगणकर, माझी मिसेस, तिची तर खूप मोठी सोबत आहे आणि तिने सोबत दिल्यामुळे याचा आकार खूपच मोठा झाला आहे. अगदी आम्ही शंभराच्या आकड्याने आम्ही बाहेर पडत असतो. म्हणजे संकल्पना माझी असते, अगदी डोळे उघडे ठेवून मी स्वप्न बघत असतो आणि संपूर्ण स्वप्न साकारण्याचं काम तिचं असतं. त्यामुळे घरच्यांची साथ खूप महत्त्वाची आहे. आणि आम्ही जो समाजात वावरतो दोघे एकत्र मिळून, त्यावेळेला त्याचा इम्पॅक्ट खूप वेगळा असतो. त्यामुळे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार छान असतो.
हर्षिता, तुला काय वाटतं तुझ्या बाबांबद्दल?
<chuckles> अ, सगळ्यात पहिले तर अ, खूप प्राऊड वाटतं की आणि ते एवढं सगळं घर घरचं सोडून बाकी लोकांसाठी पण एवढं ते वावरतायत, एवढं त्यांच्यासाठी करतायत आणि अ, प्रत्येक अ, बाबा असे करत नाहीत, तर मग माझे बाबा आउट ऑफ the box जाऊन काही वेगळं करतात, त्याच्याबद्दल मला खूप अ, असं वेगळं वाटतं.
नाही, हे तर आपण समाजाबद्दल किंवा ते स्पोर्ट्सच्या ह्याच्यात हे करतात, पण प्रत्यक्षात तुला सुद्धा ह्याचं प्रोत्साहन खूपच मिळत असेल, तर त्यासाठी काय करतात ते?
प्रोत्साहन म्हणजे अ, लहानपणापासून नेऊन ग्राउंडवर सोडणं, आणणं, तिकडे थांबणं, ते कामावरून येऊन तिथे थांबायचे आणि मग आम्हाला घेऊन जायचे. तर अ, म्हणजे पूर्ण जो आमचा जो आता जे काही आता बिल्डअप झाला आहे ते त्यांच्या मागे त्यांचा खूप मोठा हात आहे असं मी तर बोलेन. आणि माझ्या स्पोर्ट्स लाईफमध्ये तर खूप मोठा हात आहे त्यांचा आणि खूप सपोर्टिव्ह आहेत ते. माझ्या बाबांनी मला लहानपणापासून ते आतापर्यंत खूप सपोर्ट केलं आहे, म्हणजे स्पेशली माझ्या स्पोर्ट्स लाईफमध्ये. लहानपणापासून त्यांनी म्हणजे कितीही काही बिझी असले तरी त्यांनी मला ऑलवेज माझी मला फर्स्ट प्रायोरिटीवरती ठेवलं आहे की त्यांचा जॉब आला असेल, जे काही असेल, पण त्यात पण ते आम्हाला नेणं, आणणं, सोडणं हे तर त्यांचं मेजर काम असायचं खरं सांगेन तर. असं पण टाईम होता की आईला असं जास्त काही काम करावं लागलं नाही, फक्त सगळं बाबा करायचं आमचं. आणि मग लहानपणापासूनच आहे. आणि स्पोर्ट्सबद्दल स्पेशली बोलेन तर असं नाही आहे की जवळपास आहे तर मग कॉम्पिटिशनला पॅरेंट्स येतात. बाबांनी माझ्यासाठी ऑलमोस्ट माझे एव्हरी स्टेट्सला ते आले आहेत माझ्यासोबत. भलेही ते लातूर असेल, चिपळूण असेल, कुठेही गाडी घेऊन येतात, कसेही सुट्टी टाकून येतात, कसंही. तर मग माझ्यासाठी त्यांचा जो रोल आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे.
पल्लवी, तुला राकेशबद्दल काय वाटतं?
अ, त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे कदाचित शब्द कमी पडतील, पण अ, आमच्या तिघींसाठी ते आमचे गॉडफादर आहेत. आणि अ, असं बोलायला गेलं तर पर्सनल ड्रायव्हर, मेंट आणि मेंटॉर खास आम्हाला सगळ्याच बाबतीत, इवन माझी सुरुवात करण्यापासून आत्तापर्यंत जो काही हातभार लावला आहे तो त्यांच्यामुळेच पॉसिबल झालेला आहे.
तुझी नोकरी, खेळामधील सामाजिक कार्य, घर, तुझी स्वतःची काळजी ह्या सर्वाचा ताळमेळ तू कसा साधतोस?
हे टॉनिक जे आहे ना ते मैदानातूनच आलेलं आहे. कितीही झालं तरी आपण मैदानाकडे वळायचं आहे. मग त्यावेळेला आपल्याला स्वतःला आणि सोबत समाज तर आहेच. नोकरी करत असताना नोकरी नोकरीची जी मंडळी आहे ती पण त्याच पद्धतीने सोबत देत असतात. परिवार तर आहेच. आपला जो काम आहे ना, जो ध्येय आहे ना, ते प्रामाणिक आहे. तर त्या कामाकरता प्रत्येक जण आपला एक वाटा देण्याच्या प्रयत्नात आहे. आणि माझ्या नोकरीच्या कार्यकाळामध्ये मला माझे अधिकारी म्हणा, माझे मित्र म्हणा, म्हणजे जे शालेय मित्र, माझी पत्नी आणि ही जी काही माझी लहानगी आहेत, माझे छोटे मित्र, तर ह्या सगळ्यांचंच एक कॉम्बिनेशन सोबतीला आहे. म्हणून मी हे सगळं काही एक एकत्रितरित्या मी करू शकतोय. मा माझा जो वेळेचा बायफर्गेशन आहे, तर त्याकरता इव्हन स्वतः रानडे सर जे सुविद्या प्रसारक संघाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी माझ्याकडे ती मांडणी मला पद्धती दिलेली आहे की आपल्या वेळेचं कसं नियोजन करावं. समाजात बोलण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याकरता वैद्य काकांसारखे ज्येष्ठ पत्रकार त्यांची जोड आहे. मी जे काही सामाजिक कार्य करत असतो तर त्या विषयाला लागणारं आर्थिक बळ आहे त्यासाठी पण काही मंडळी उत्स्फूर्तपणे मला सोबत देत असतात. तशीच माझी नोकरीच्या निमित्ताने असलेले जे माझे अधिकारी वर्ग आहेत त्यांना पण कळतंय की ह्याचं आठ तास नोकरी करून काहीतरी वेगळं विशेष करण्याचा प्रयत्न करतो जे समाजाकरता हिताचं आहे, तर त्यासाठी तो पण एक मला सोबतीचा भाग असतो. त्यामुळे नक्कीच मी या सगळ्याचंच कॉम्बिनेशन आणि स्वतःच स्वतःची हेल्थ, माझं जे काही श्वास आहे ना, तर हे माझे प्रयत्न आहेत, तर त्यामुळे त्याचा मी जास्त आनंद घेतो आणि मी फिट आहे. त्यामुळे राष्ट्रीय खेळाडू मी तयार केलेला आहे. मी प्रत्येक मुलाकडे त्याच दृष्टीने बघतोय की हीच उत्पत्ती आणखीन वाढत राहावी, खेळाडू जास्तीत जास्त निर्माण व्हावे, राज्यस्तराचे राष्ट्रीय स्तराचे खेळाडू निर्माण व्हावे, हेच प्रयत्न आहेत. म्हणून प्रत्येक मूल मी माझं मूल समजून मैदानात जास्तीत जास्त खेळेल, वाढेल, मोठ्या प्रमाणात काहीतरी प्रयत्न करेल, त्यासाठी आपण हे जास्तीत जास्त मैदानात प्रयत्न करत आहोत.
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्वृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करं प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.